पिंपरी चिंचवड येथील तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याचे एक पथक बुतवणीच्या दाखल गुन्ह्यातील आरोपीच्या शोधात श्रीरामपुरात आले असता दाखल गुन्ह्यातील आरोपी आयात बाबूलाल सय्यद हा Shrirampur येथील इराणी मोहल्ला परिसरात असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार पोलीस पथक आरोपीला पकडण्यासाठी इराणी मोहल्ल्यात दाखल झाले. मात्र पोलिसांना पाहताच आरोपीच्या समर्थकांनी आणि तेथील इराणी महिलांनी पोलिसांना घेरले आणि त्यांच्यावर हल्ला करण्यास सुरुवात केली. आरोपीला सोडवण्यासाठी जमावाने पोलिसांवर दगडफेक आणि झटापट केल्याचे समजते. या हल्ल्यात किरण मदने हे पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे आणि जीवाला धोका असल्याचे लक्षात येताच पोलीस पथकाने स्वसंरक्षणासाठी हवेत गोळीबार केला. या गोळीबारामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यावेळी Shrirampur शहर पोलीस ठाण्याची कुमक तातडीने घटनास्थळी दाखल झाली आहे. जखमी पोलीस कर्मचारी किरण मदने यांच्यावर उपचार सुरू असून शासकीय कामात अडथळा आणि पोलिसांवर हल्ला केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.